नमस्कार, आज मी तुम्हाला समोसे बनवून दाखवणार आहे. पहा, येथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचे अर्धाले काप केलेले आहेत. आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. आता आपण कुकर घेऊ. कुकरमध्ये आता आपण बटाटे टाकू. एक तांब्या पाणी टाकू उकडण्यासाठी. झाकण लावू. आता आपण कुकर ठेवू गॅसवरती आणि 3 शिट्ट्या होऊन देऊ. आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करू. आता आपण इथे समोसे तयार करण्यासाठी गव्हाचं पीठ घेऊ. त्या अगोदर मीठ घेऊ. मैद्याऐवजी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याने लहान मुलाच्या पोटात दुखतं, त्यांचे विकार होतात. आता आपण थोडं थोडं पाणी घालून तिंबून घेऊ. आपल्या कणकीसारखं तिंबायचं नाही, एकदम घट्ट तिंबायचं. अशा प्रकारे आपलं हे पीठ तिंबून झालेलं आहे. इथे आपण उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. त्याचे आता आपल्याला साल काढायचे. पहा, असे काढायचे.
अशा प्रकारे आपले बटाट्याचे साल काढून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण बटाटे बारीक बारीक करून घेतलेले आहे. आता आपण याची भाजी तयार करू. गॅस चालू करू. कढई तापवण्यासाठी ठेवू. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकू. तेल गरम झालं आहे. आता आपण जिरे घालू, लाल तिखट, अंबारी मसाला आणि बटाट्याचं पीठ, चवीनुसार मीठ. अशा प्रकारे आपली समोशासाठी लागणारी भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण समोसे करून घेऊ. आता आपण पोळपाटाला तेल लावू, लाटून घेऊ. जास्त पातळ बी लाटायचं नाही आणि जाड पण लाटायचं नाही. आता याची घडी आपल्याला अशी घालायची. याच्यामध्ये आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली घालायची.
असं गुंतवून घ्यायचं. अशा प्रकारे आपण समोसे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण समोसे करून घेऊ. अशा प्रकारे आपण बाकीचे समोसे तयार करून घेऊ. हे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवू. आपण गॅस सुरू करू. गरम झालेला आहे. आता आपण समोसा तळून घेऊ. आपला समोसा तयार आहे. आता आपण काढून घेऊ. आता आपण दुसरा पण समोसा तळून घेऊ. अशा प्रकारे आपण राहिलेले पण समोसे तळून.
अशा प्रकारे हा समोसा तळलेला आहे. आता हे पण आपण काढू. आता आपण मिरच्या तळून घेऊ. आपल्या मिरच्या तळलेल्या आहेत. आता आपण हे परातमध्ये काढून घेऊ मिरच्या. गॅस बंद करू. समोसे कसे झालेत खाऊन पाहू. एकदम छान.